लघुकथा ◆◆ चाळ ■ लेखक- चंगो चंद्रशेखर गोखले अभिवाचन- दत्ता सरदेशमुख. चाळ. चाळ पडायला आली म्हणून तिला घर सोडावं लागलं. तशी नोटीसच आली. तशी नांदती बिराडं कमीच होती, बाकी बंद दारांना कुलपच जास्त होती. ती लग्न होऊन या चाळीत आली तेव्हा चांगली गजबजलेली चाळ होती ही. हिला कधी अशी अवस्था प्राप्त होईल असं वाटलंच नव्हतं. हिचंही नांदतं घर होतं. एक एक करत प्रत्येकजण आपला मार्ग धरत चालतं झालं. रेशन कार्डावरची नावं कमी झाली. शेवटी कपाळावरचं कुंकूही उतरलं एक दिवस. ही एकटी उरली. दगडविटांची चाळ टेकीला आली, पण ही अशीच ठाम, सगळं पचवायला तयार असल्यासारखी. दिवस रात्र तिला सगळं सारखंच. किती वेळा घरातला दिवाही लावायची नाही रात्री. स्वतःची परीक्षा घ्यायची, बघूया हे घर आपल्या किती ओळखीचं आहे ते, असं म्हणत अंदाजानं घरात चालायची. मोजकं सामान होतं, गरजा कमी करत आणल्या होत्या, सुखदुःखसुद्धा कमी करत आणली होती. भूक तहानेवर संयम राखला होता, पण जगण्यात निराशा नव्हती. मोडकळीला आलेल्या चाळीच्या व्हरांड्यात कधीचा लावलेला चिनी गुलाब तगला होता. फावल्या वेळात ती त्याची मशागत करायची. चार दोन दिवसांनी एखादं फूल यायचं आणि ते फूल कधीच्या पुसट झालेल्या गणपतीच्या तसबिरीला ती मनापासून व्हायची. एक उदबत्तीचा पुडा सहा महिने पुरायचा, कारण फार सुगंधही सोसायचा नाही तिला. एक उदबत्ती चार चार दिवस चालायची. नोटीस पाठवण्यापुरती लोकांच्या ही चाळ लक्षात होती. गेली चार वर्ष पावसाळा आला की नोटीस दाखवायला वॉर्ड ऑफिसमधली माणसं यायची. तळमजल्यावर लॉन्ड्री होती. तो भैया मग त्यांच्याशी बोलायचा. तेवढाच काय तो संवाद या चाळीत ऐकू यायचा. नाही म्हणायला कुठूनसा एक बोका रोज हिच्या हातची पोळी खायला यायचा. त्याच्यासाठी म्हणून ती रोज पोळी लाटायची. त्याचा हिस्सा तो खाऊन जायचा. खाऊन झालं की वळून बघायचंही नाही. आपण चाळ सोडल्यावर त्याचं कसं होणार हीच चिंता तिला लागून राहिली होती. जणू काही हिच्या घरच्या एका पोळीवर तो जिवंत होता. मांजराची जात टणाटण उड्या मारत कुठं जात असेल, त्यासाठी मांजराची जात कशाला हवी? माणसं काही वेगळी वागतात. टणाटण उड्या मारताना दिसत नाहीत, पण त्यांनाही दाही दिशा खुल्या असतात. हीच एक अशी होती की जी या चाळीशी बांधली गेली होती.
यावेळी नोटीस घ्यायला सुद्धा ती एकटीच होती. लॉन्ड्री बंद होऊन दोन महिने झाले होते. सकाळपासून रिपरिप पाऊस सुरूच होता. त्यात नोटीस घेऊन माणूस आला. त्यानं सवयीनं नोटीस तळमजल्यावर डकवली आणि मुद्दाम हिला भेटायला निखळलेला मोडका जिना चढून तो वर आला. म्हणाला, तुम्ही मुदतीचा अर्ज करू शकता, मी सांगेन साहेबांना. तिला मुदत या शब्दाचाच उबग आला. पावसानं आधीच एक दमट तवंग वास्तूला जडला होता. तिच्या अंगावरचे कपडेही ओलसरच होते. त्यांना पूर्ण सुकवायला वावच नव्हता. स्वयंपाकघराच्या खिडकीतून पाऊस आत येतो म्हणून खिडकी लावून घेतलेली. घरात कोंडला गेलेला अंधारही ओलसर भासला. तिला मुदत नको वाटली. म्हणाली, मी सोडते चाळ, तुम्ही तुमची कारवाई करा. जाणार कुठं? हा प्रश्न मनात तसाच दामटवत तो कारकून चालता झाला आणि जाग आल्यासारखी ती कामाला लागली. पावसाची रिपरिप चालूच होती. कधीची कुठेशी ठेवलेली छत्री हाताशी लागेना, पण तरी साठवलेल्या पैशातून काही पैसे घेऊन ती खाली उतरली आणि दोन ताज्या भाज्या, नारळाची कवटं, गव्हाचं ताजं पीठ, तूप, रवा, वेलदोडा जे जे सुचेल ते घेऊन आली. चारीठाव स्वयंपाक केला. गजाननाच्या पुसट तसबिरीला नैवेद्य दाखवला आणि तशाच त्या अंधारलेल्या वास्तूलाही दाखवला. म्हणाली, आता आपला ऋणानुबंध संपला. मी तुला जपलं की तू मला सांभाळलंस माहीत नाही, पण आता पुरे. जिथं कधीकाळी सहा सात जण अक्षरशः मांडीला मांडी लावून जेवायला बसायचे, तिथं ती आज एकटी बसली आणि यथेच्छ चवीचवीनं जेवली. कधीची कोणाची कसली भूक तिच्या पोटात उरली होती हे तिलाही माहीत नव्हतं. ती जेवत असताना तो रोजचा बोका आला. तिने त्यालाही आज ताटातली पोळी वाढली. पोळीवर तूप वाढलं. तोही पंक्तीला बसल्यासारखा तिच्या बरोबरीनं पोळी खात बसला. जेवणं आटपली. तिनं वेळ न घालवता आवराआवर केली. जे काय सामान होतं ते खाली नेऊन ठेवलं. गादीसकट पलंग एकाला देऊन टाकला. दुधाच्या घोटासह दूध ताकाचं फडताळं दुसऱ्याला दिलं. घरातले कांदे, बटाटे, बेसन, तांदूळ असेच वाटले. एक खुर्ची होती, ती मोडली होती. तिला कोणी हात लावेना आणि व्हरांड्यातला चिनी गुलाब त्याकडं कुणाचं लक्ष जाईना. मग वारीला तुळस घेऊन जातात ना, तशी ती त्या चिनी गुलाबाची कुंडी घेऊन निघाली. खांद्यावर फक्त यजमानाने कधीची आणलेली पर्स होती आणि अंगात तिच्या आईचं जपून ठेवलेला स्वेटर. आपण उघड्यावर आलोय याची जाणीव तिला व्हायची. तिला साचून राहण्याचा कंटाळा आला होता. झपाझप चालून तिला तो ओळखीचा परिसर ओलांडायचा होता.
परिसर तिच्या ओळखीचा होता, पण तिला ओळखणारा कोणी नव्हतं. घरातून बाहेर पडायचं तिनं कधीच सोडलं होतं. तिला कोण ओळखणार? पण बघते तर तो बोका निमूट तिच्याबरोबर काही अंतर ठेवून चाललेला. त्याला बघून ती थबकली. आता हा कुठे येतोय आपल्याबरोबर? आपण कुठं जाणार हे आपल्यालाच माहीत नाही. आणि हा, ती स्वतःच्या विचारात अशी गुरफटत असताना एक गाडी तिच्यासमोर येऊन थांबली. गाडीतून एक तरुण उतरला आणि भर रस्त्यात तिच्या पाया पडायला वाकला. कोणाला आशीर्वाद देऊनसुद्धा तिला बरीच वर्षे झाली होती. ती चाचरली. तू मला ओळखतोस? तिनं आश्चर्यानं विचारलं. तो छानसा हसत म्हणाला, म्हणजे काय, आपण एका चाळीतले. तिला हसायला आलं. तोही तिचे भाव ओळखून हसला. म्हणाला, मी तुमच्याकडेच निघालो होतो. माझ्याकडं? तिनं प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. तो म्हणाला, हो, आम्हाला जरा सोबतीची गरज आहे. माझी बायको प्रेग्नंट आहे आणि माझं फिरतीचं काम. कुणी अनुभवी व्यक्ती घरी असेल तर मला तितकाच आधार. तुम्ही यायला तयार झालात तर मी माझं भाग्यच समजेन. आधार म्हटल्यावर तिला आपण आता उघड्यावर पडल्याची जाणीव झाली असावी. तिच्या होकाराची वाट न बघता त्यानं गाडीचं दार उघडलं. तिच्या हातातली चिनी गुलाबाची कुंडी सांभाळून आपल्याकडे घेतली. तो आगाऊ बोका आधी टुणकन उडी मारून गाडीत बसला. ती त्याला अरे अरे असं म्हणत हटकायला गेली तर तो म्हणाला, हा आपलाच बोका आहे. ती चकित झाली. तिला त्याविषयी बोलायचं होतं पण इच्छाच होईना. नियतीचा निर्णय समजून ती गाडीत बसली आणि तो बोलायला लागला. म्हणाला, मावशी म्हटलं तर आवडेल का? तर मी शंतनू जठार. माझी आई शिक्षिका होती. तिचं जनार्दन जठारांशी लग्न झालेलं नव्हतं तरी तिनं मला जन्म दिला. जनार्दन जठार या चाळीचे मालक. त्यांनी आईची सोय गरोदरपणात याच चाळीत केली. माझ्या जन्माच्या वेळी आई एकटी होती. तेव्हा तुमच्या घरच्यांच्या मर्जीविरुद्ध आईच्या मदतीला तुम्ही आलात आणि थोडे थोडके नाही तर सहा महिने तिची काळजी घेतलीत. पुढं काकांच्या कायदेशीर पत्नीनं आक्षेप घेतल्यावर आम्हाला ही चाळ सोडावी लागली. पण आई आई तुम्हाला कधी विसरली नाही. शेवटपर्यंत तुमची आठवण काढून ते हात जोडायची. म्हणायची, त्या माऊलीच्या उपकारातून कशी मुक्त होणार आहे कोणास ठाऊक. पण माझी देवाला प्रार्थना आहे की त्या माऊलीला सांभाळ, त्या माऊलीला सांभाळ.
तो बोलत असताना तिचं बोक्याकडे लक्ष गेलं. तो जवळकीनं तिला बिलगला होता. त्याच्या नजरेत ओळख होती, संवाद होता. पहिल्यांदा तो चाळीत आला तेव्हा तर तो तसा इवलासा जीव होता, पण तेव्हाही तो तिला असा बिलगला नव्हता. तिला त्याविषयी बोलायचं होतं, पण जमलंच नाही. तिनं नेहमीप्रमाणे श्वासासकट सगळं कोंडून घेतलं आणि तेव्हाच आभाळ ऊर फाटल्यासारखं धुवाधार बरसायला लागला आणि एका टुमदार बंगल्याची गाडी थांबवत शंतनू म्हणत होता, मावशी, आपलं घर आलं. चाळ ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक चंगो चंद्रशेखर गोखले यांचा फोन नंबर कुणाला माहीत असल्यास त्याने आम्हाला जरूर कळवावा. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six. आपल्या अभिप्रायांच्या प्रतीक्षेत.